पासून स्वागत करतो. खरं तर रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आलेले आहेत. आपलं छोटं पडतंय तरी आपण सर्वांनी केलेलं सहकार्य याबद्दल मनापासून धन्यवाद. फक्त एकच विनंती करतो की जेव्हा पक्षप्रवेश सोहळा सुरू होईल तेव्हा कुणीही समोर उभं राहणार नाही. पाठीमागे आपले मीडियाचे मित्र आणि कॅमेरे आहेत, त्यांना आपण सहकार्य करावं ही नम्र विनंती. आणि यानंतर मी या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी आदरणीय प्रशांतजी यादव यांना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेश सोहळ्यासाठी यावं. मी आदरणीय रवी भाऊंना विनंती करतो की प्रशांतजी यादव यांचं भारतीय जनता पार्टीत स्वागत करावं. भारत माता की. स्वप्नात यादव, स्वप्नाताई यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. बळीरामजी मोरे, दीप्तीताई महाडिक, अनंत हरेकर, सुभाषजी नलावडे, विजय कुळेकर, दत्ताराम लिंगायत. स्टील स्टील स्टीलला विनंती आहे की थोडं मागे सहकार्य करावं. स्टील स्टीलनी थोडं सहकार्य करावं. मागे आपले मीडियाचे मित्र आहेत. हे स्टेजच्या स्टेजच्या उजव्या बाजूला असलेल्यांनी थोडंसं खाली बसावं. मागे आपले स्टीलचे सहकारी आहेत. योगेश शिर्के, अनिल चव्हाण, अनवर जबळे, अभिनव भुरळ, ॲडव्होकेट नितीन सावंत, दादा देवरुखकर, विजयराव देसाई या सर्व मान्यवरांचं आदरणीय रवी भाऊंच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी स्वागत होत आहे. देसाई हे माजी जिल्हा परिषद सभापती, बांधकाम उबाठा गटात कार्य करत होते. दीप्ती दीपक महाडिक हे माजी जिल्हा परिषद सदस्य, शिवसेना उबाठा गट. मुग्धा झनक जांगुस्टे माजी जिल्हा परिषद सदस्य, शिवसेना उबाठा गट. अनंत बबनराव हिरकर माजी पंचायत सदस्य, शिवसेना उबाठा गट. बळीराम मोरे माजी अध्यक्ष, शिक्षक माध्यमिक मागून मागून माजी जिल्हा परिषद सदस्य. ऋतुजाताई पवार पंचायत समिती सदस्य. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया पाठीमागून जा, पाठीमागे ज्यांचा प्रवेश झाला त्यांना पाठीमागे जा. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया पाठीमागे जावं. सुभाषजी नलावडे पंचायत समिती सदस्य, प्रकाशजी कानसे पंचायत समिती सदस्य, राष्ट्रवादी शरद पवार गट. सुनील तटकर सुनील कृष्णा तटकरे कोंडे पंचायत समिती सदस्य, अनिल चिले माजी सरपंच, शीतल धोंडू करंबळे माजी जिल्हा परिषद सदस्य, रघुनाथ ढसाळे माजी जिल्हा पंचायत समिती सदस्य, सुनील देवरुखकर माजी सरपंच आणि उद्योजक शिवसेना उबाठा गट, विजय कोळेकर उद्योजक शिवसेना उबाठा गट, फैजल सलीम पिलविले चिपळूण विधानसभा क्षेत्राचे चिपळूण राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सदस्य, अनिल कमाल बेबल खेरडी उद्योजक शरद पवार गट, अनवर जबले. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पाठीमागे सगळ्यांना विनंती की ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी फोटोसाठी स्टेजच्या समोर यायचं. एक फोटो काढूया आपण. ज्यांचा प्रवेश झाला एक फोटो काढून घेऊ आणि मग पुढचा प्रवेश करू. फोटोसाठी पुढे या. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी फोटोसाठी पुढे या, स्टेजच्या समोर या. ज्यांचा प्रवेश झाला एक फोटो काढू. खाली बसून घ्या, समोर बसून घ्या म्हणजे फोटो येईल. ज्यांचा प्रवेश झाला एक फोटो काढू. रविभाऊ, रविभाऊ एक फोटो काढू आणि मग प्रवेश करू. सगळ्यांनी उभं राहा. बोलो भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. रविभाऊंना विनंती आहे की एक फोटो काढू आणि मग आपण पुढचे प्रवेश करू. आणि ज्यांचा फोटो झाला असेल तो बाकी सर्व कार्यकर्त्यांना यायला संधी मिळेल. रविभाऊ कृपया एक फोटो, रविभाऊ फोटो, सगळ्यांनी उभं राहा. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. मागे स्टील झाल्यानंतर मागे व्हिडिओसाठी कृपया स्टील झाल्यानंतर खाली बसतील. मागे व्हिडिओग्राफर आहेत. मागे थांबा, असंच थांबा. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराज की. खूप खूप धन्यवाद. ज्यांचा फोटो झाले कृपया आपण पाय पुढे जायचंय. आता दुसऱ्या कार्यकर्त्यांना, खूप कार्यकर्ते आहेत, सगळ्यांना आपल्याला या ठिकाणी प्रवेशासाठी बोलवायचंय. आज जवळपास माजी जिल्हा परिषद सभापती एक, जिल्हा परिषद सदस्य तीन, पंचायत समिती सदस्य सहा, माजी पंचायत समिती सदस्य एक, माजी अध्यक्ष शिक्षक पतसंस्था एक, उद्योजक तीन, विधानसभा क्षेत्रातले तीन, वकील नऊ, दोन, सतरा सरपंच, सतरा माजी सरपंच.